महानगरपालिका कार्यालयात मनपा अधिकारी कर्मचारी गणेश मंडळाच्या वतीने श्रींची स्थापना, मनपा आयुक्तांच्या हस्ते श्रींची आरती. परभणी शहर महानगरपालिका कार्यालयात आज शनिवार सात सप्टेंबर रोजी महानगरपालिका अधिकारी कर्मचारी गणेश मंडळाच्या वतीने शहरातून श्रींची ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत भव्य मिरवणूक काढून मनपा कार्यालयात श्रींची स्थापना करण्यात आली. मनपा आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली. यावेळी सहाय्यक आयुक्त सोमनाथ बनसोडे, सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत तांबडे, शिवाजी सरनाईक, मनपा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष के के आंधळे, मनपा गणेश मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष करण गायकवाड, स्वागत अध्यक्ष नासेर खान, कर्मचारी संघटना अध्यक्ष के के भारसाकळे, उपाध्यक्ष मनोज तळेकर, मनपा कर्मचारी संघटना सचिव तथा सांस्कृतिक अध्यक्ष विशाल उफाडे, सहसचिव राजकुमार जाधव, युवराज साबळे, उमेश जाधव, सय्यद समद, रमेश चव्हाण, दिलीप बनसोडे, चंद्रकांत पुंडगे, अक्षय आहेरराव, अभिजित कुलकर्णी, विकास रत्न पारखे, श्रीकांत पुरा, प्रल्हाद देशमाने, राजाभाऊ कामखेडे आदींसह मनपातील कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
गणपती हा इष्टदेवता, बुद्धीची देवता आणि चौसष्ट कलेचा दाता म्हटलं जातं. सालाबादाप्रमाणे यावर्षीही आज मोठ्या उत्साहामध्ये माझ्या परभणी शहर महापालिकेचे कर्मचारी आणि अधिकारी यांच्या गणपती मंडळामध्ये आज गणेशाची प्रतिष्ठापना झाली. आज पहिली आरती आपण या ठिकाणी केली आणि या दहा दिवस चालणाऱ्या या उत्सवामध्ये आमचे सर्व सर्व कर्मचारी मोठ्या संख्येनं आणि उत्साहानं सहभागी आहेत. या दरम्यानच्या कालावधीमध्ये विविध स्पर्धांचं आयो आयोजनही आमच्या मंडळाकडून केलं गेलं. त्यामध्ये मुशायरा आहे, नृत्यस्पर्धा आहे आणि विविध कलागुणांना वाव देणारी रांगोळी स्पर्धा याचाही समावेश केला आहे. आजच्या या दिवशी मी सर्व शहरवासियांना आणि माझ्या सर्व कर्मचाऱ्यांना मी शुभेच्छा देतो. हे दहा दिवस केवळ उत्साहाचे नाही, तर आपण वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रमाचे, सामाजिक संकल्पनेचे घालूया आणि स्वच्छ भारत अभियान, स्वच्छता हीच सेवा हा सुद्धा कार्यक्रम या गणपती गणेशजींच्या या कार्यक्रमासोबतच सुरू होतो आहे. त्याच्यामध्येही मोठ्या संख्येनं आम्ही सहभागी आहोत. शहरवासींनी याच्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करतो.